अनेक वेळा ते उपोषणाला बसले होते, प्रश्न असतील, अनेक विषय असतील, क्वालिटीचं काम झालं पाहिजे. क्वालिटीचं काम होण्यासाठी तुमची मला मदत लागेल, कारण जी जी कामं त्यांनी केल्यात ती कामं आमच्या वासरे कोंड्याचा कोंढाणा धरणाचा विषय त्यांनी घेतला तर मी त्याला सांगेल, त्याला वासरे कोंड्याचं सर्व आमचे वासरे कोंड्याचे प्रमुख पदाधिकारी असतील, सर्व माझे कार्यकर्ते असतील, आदरणीय लाडसाहेब सुद्धा असतील, त्यांचं मोठं योगदान त्या कोंढाणा धरणाला आहे. यांनी फुकट आपलं काहीतरी सांगून आपली व्हॅल्यू वाढवून घेऊ नये. यांनी जी प्रमुख कामं सांगितली ही प्रमुख कामं मी आपल्या समोर मांडलेली आहेत. तुम्हाला जर काही मला विचारायचं असेल यानंतर तुम्ही विचारू. एक मिनिट बाईना बोलते, एक मिनिट. समस्या सुटेपर्यंत त्यांच्याबरोबर तज्ज्ञ वकिलांची टीम लावणार आहे. परंतु या 5 वर्षामध्ये त्यांनी असं पण सांगितलं, या आधी जे आमदार होते त्यांनी काहीच केलं नाही असे महेंद्र थोरवे बोलले. ऐकलं ना तुम्ही? या आधीचे जे आमदार होते त्या आमदारांनी काहीच केलं नाही, सगळं या महेंद्र थोरवेनीच केलं 5 वर्षामध्ये. या 5 वर्षामध्ये पेन अर्बनची एकही बैठक लावली नाही. मला वाटते 2-3 महिन्यापूर्वी पेन अर्बन संघर्ष समिती माझ्याकडे आली होती. त्यानंतर मला त्यांनी सांगितलं, या 5 वर्षामध्ये आम्हाला कोणीच आमच्यासाठी प्रयत्न केला नाही. आमदार साहेब सत्तेमधले आमदार होते, त्यांच्याकडे आम्ही अनेक वेळा गेलो, पण आम्हाला कुठल्याही प्रकारचं असं भरीव आश्वासन दिलं नाही. मी त्यांना त्यांच्याकडे थोडा वेळ मागितला. मी महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री दिलीपजी वळसे पाटील साहेबांचा वेळ घेतला आणि मंत्रालयामध्ये संघर्ष समिती आणि त्यांचे बँकेचे प्रमुख ठेवीदारांना घेऊन गेलो. त्यामध्ये पत्रकारांनी ती बातमी सुद्धा तयार मागच्या वेळी केली होती. लोकसभेच्या निवडणुकीच्या मला वाटतं अगदी महिनाभर अगोदर सहकार मंत्र्यांबरोबर चर्चा झाल्यानंतर पॉझिटिव्ह चर्चा झाली. मला वाटतंय संघर्ष समिती त्यांच्या चर्चेमध्ये खुश झाली होती आणि त्याने सांगितलं का लवकरात लवकर आपण हा मार्ग काढू. त्यानंतर लोकसभेची आचारसंहिता लागली आणि त्यांनी मधल्या काळामध्ये त्यांना जी पूर्तता पाहिजे होती, त्यांना सहकार मंत्र्यांचं पत्र पाहिजे होते, ते सुद्धा कोर्टासाठी मी त्यांना फोन करून, त्यांच्या PNना फोन करून त्यांना ते पत्र देण्याचं काम केलं. त्यांची केस लवकरात लवकर मार्गी लागावं म्हणून सरकारी वकिलाची नेमणूक केली आणि परत आपला आता विधानसभेची आचारसंहिता लागली म्हणून ते काम प्रलंबित राहिलंय. पुढच्या काळामध्ये नक्की मी ते सोडवण्यासाठी नक्की प्रयत्न करणार आहे. मला त्या संघर्ष समितीने सांगितलं, भाऊ या 10 वर्षामध्ये 14 वर्ष होऊन गेले, 14 वर्षामध्ये सहकार मंत्र्यापर्यंत आम्हाला आजपर्यंत कोणीच आणलं नव्हतं. त्यांची समोरासमोर बैठक आमच्याबरोबर कोणीच लावली नव्हती. परंतु सुधाकर घारेंच्याकडे कुठलं पद नाही, तो एक साधा कार्यकर्ता आहे. पण एक कार्यकर्त्यांनी आमची सहकार मंत्र्यांसमोर बैठक लावली आणि बरेच विषय मार्गी लावण्याचा सहकार मंत्र्यांनी त्यांना शब्दही दिला होता. परंतु पुढच्या काळामध्ये आमदार साहेबांचा 2019चा जो जाहीरनामा आहे तो जनतेसाठी मला पूर्ण करावा लागेल. यासाठी मला या जनतेने साथ लागणार आहे. तर आमदारांनी जो जाहीरनामा काढला होता तो जाहीरनामा त्यातला एकही प्रश्न त्यांनी मार्गी लावलेला नाही. त्यांचा जाहीरनामा आपल्या जाहीरनाम्यामध्ये अजून ऍड करू आणि दोन्ही जाहीरनामा पुढच्या 5 वर्षामध्ये कसे आपण पूर्ण करण्यासाठी नक्की प्रयत्नशील राहू. अजून पुढचं काही दाखव. कधी युनियन लावली, युनियन लावल्यानंतर 100 लोकांना परमनंट करायचं सोडून त्या लोकांना कामावरून घरी बसवलं आणि हेच कुंपणच शेत खायला लागलं. या पुढचं. अनेक विकास कामं केलेली आहेत त्यांनी, मोठमोठ्या विकास कामांची नावं सुद्धा घेतली होती. त्यामध्ये कोंढाणा धरण असेल, त्यामध्ये कर्जत मुरबाड रस्ता असेल, त्यामध्ये कर्जत चौक कर्जत नेरळ रस्ता असेल, त्यामध्ये अमराईमधला कर्जत दहिवलीला जोडणारा ब्रिज असेल, प्रशासकीय भवन असेल, अनेक कामांची त्यांनी नावं घेतली. त्यांनी सांगितलं होतं, मी शेवटच्या भाषणामध्ये त्यांचं ऐकलं होतं की मी 2900 कोटी रुपयाचा निधी आणला. मला वाटते 7 जानेवारी 2024ला आमदार साहेबांनी भाषण केलं होतं. त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की मी 800 कोटी रुपयाचा निधी आणला. त्यानंतर 29 सप्टेंबरला त्यांचे जिल्हा अध्यक्ष संतोषजी भोईर साहेबांनी भाषण केलं होतं. त्यांनी सांगितलं आमदार साहेबांनी 2000 कोटी रुपयाचा निधी आणला. त्यानंतर मला वाटते 12 ऑक्टोबरला आमदार साहेबांनी भाषण केलं आणि मग त्यांनी सांगितलं की मी माझ्या PA ला विचारलं आणि मला काय रे बाबा किती मी निधी आणला, त्यांना ते माहिती नव्हतं. मग PA सांगितलं, साहेब तुम्ही 2900 कोटी रुपयाचा निधी आणला आणि त्याने तिथं जाहीर केलं की मी 2900 रुपयाचा निधी आणला, परंतु मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे, आमदार साहेबांनी जे प्रशासकीय इमारतीचं मी केली असं सांगत होते ते 4 फेब्रुवारी 2019ला ती इमारत मंजूर झाली आणि त्याचं निधी वितरण झालेलं आहे, तेव्हा ते आमदारही नव्हते. त्यानंतर मला वाटलं त्यांनी सांगितलं होतं का मी श्रीराम ब्रिजसाठी निधी आणला, ते 6 जून 2019ला ते मंजूर झाले, तेव्हा ते आमदारही नव्हते. ते 2019ला मला वाटतं नोव्हेंबर महिन्यामध्ये आमदार झाले. त्यानंतर त्यांचा निधी आणण्याचा कार्यक्रम सुरू झाला असेल. त्यानंतर खोपोली कर्जत कशेळे मुरबाड हा रस्ता मला वाटतं ऑगस्ट 2013ला मंजूर झाला आहे. 13ला तर मला वाटतं त्याच्या आधीचे पण आमदार नव्हते, त्यांनी तोही त्यांनी त्यांच्या नावावर टाकलेला आहे. त्यानंतर ते कोंढाण्या धरणाचं सांगितलं, कोंढाण्या धरणाला मी 1400 कोटी रुपये आणले. तर कोंढाण्या धरणाचं जर श्रेय कोणाला भेटत असेल तर हे आपल्या सर्वांना मी अनेक वेळा सांगितलंय, कोंढाणा धरण 18 ऑगस्ट 2017ला मंजूर झालंय. त्याचं लोकांचं भूसंपादन असेल, त्यामध्ये झालेले काही व्यवहार असतील, ते मला वाटतं 2019च्याही अगोदर झालेले आहेत. आणि तेही आमदार साहेब म्हणतात आम्ही 1400 कोटी रुपयाचा निधी आणला, अशी विविध कामं त्यांनी या ठिकाणी आणली असे सांगितलं. परंतु मी ते सगळे दादान खोटे आहेत. त्यांनी जर 2900 कोटी रुपयाचा निधी आणला असेल तर तो निधी नक्की कुठे गेला हे पत्रकार बंधूंना शोधावं लागेल, कारण तो निधी जर त्यांच्या घरी गेला असेल तेही तपासावं लागेल, त्यांच्या घराच्या सुशोभीकरणाला गेला असेल तोही तपासावा लागेल, कारण त्यांनी जी कामं सांगितली होती त्यातलं एकही काम त्यांच्या काळातलं नाही आहे. ते काम मला वाटतंय 2018, 17, 18ला झालेली कामं आहेत. त्यानंतर मला त्यांनी जी अनेक कामं, त्यांचा जाहीरनामा होता, त्यांचा 2017चा हा जाहीरनामा होता, त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांचं एकही काम त्यांनी केलेलं नाही. त्या 2019चा त्यांचा जाहीरनामा होता. त्यांचा पहिला विषय होता जाहीरनाम्यामध्ये कर्जत खोपोलीमधील पिण्यायोग्य पाणी पुरवठा सुरळीत करणार, खलापूरकरांसाठी पाताळगंगा नदीचे व कर्जतकरांसाठी पेज नदीचे पाणी गावागावात नियोजनबद्ध पद्धतीने देणार. दिले का पेज नदीचं पाणी तुम्हाला कोणाला? त्यांचा दुसरा विषय होता जिल्हा परिषद शाळांमध्ये दुरुस्ती करून त्यांना अत्यावश्यक आणि डिजिटल करणार, युवक युवतींसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर, कौशल्य विकास केंद्र उभारणार. एक तरी उभारले का? त्यांचा तिसरा विषय होता सरकारी दवाखाना अद्ययावत करणार, तसेच मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल उभारणार, कुपोषित मुक्त करणार, खलापूरसाठी विशेष प्रयत्न, खलापूरकरांसाठी विशेष प्रयत्न करणार. असं काय झालंय कुठं हॉस्पिटल आले का? त्यांचा चौथा विषय होता पडीक जमीन पाण्याखाली यावी म्हणून कालव्याद्वारे पाणी पुरवठा करणार, धरणांची क्षमता वाढून शेतीला मुबलक पाणी पुरवठा होईल यासाठी प्रयत्न करणार. केलंय का कुठे असं काय? त्यांचा पाचवा प्रश्न होता रोजगार व औद्योगिक विकास. औद्योगिक विकासासाठी ग्रीन झोन बेल्ट पट्ट्यामध्ये बदल करून नवनवीन कंपन्या मतदारसंघामध्ये आणणार, स्थानिकांना इथल्या कंपन्यांमध्ये नोकरीसाठी प्रथम प्राधान्य देणार. यांच्याच भाच्यांना कॉन्ट्रॅक्ट आणि ठेके मिळालेत.
कोणाला तरी काय कुठल्या एका नोकरी लावले का? कंपन्या बंद पाडायचं काम केलंय, नवीन आणायचं एकही कंपनी आली नाही 5 वर्षामध्ये. त्यांचा 6वा विषय होता धबधब्यावरील सरसकट बंदी उठून बारामाही पर्यटनासाठी प्रयत्न करणार, उल्हास नदी व पेज नदीला आळंदी घाटाच्या धर्तीवर विकास करणार. ऑफिस समोर एक झाले मात्र बाबा त्यांचा 7वा विषय होता महिलांना सक्षम करण्यासाठी बचत गटांच्या माध्यमातून विविध योजना राबवणार, महिलांसाठी सबलीकरण करण्यासाठी आत्मसंरक्षण केंद्र उभारणार, असंही काही झालेलं नाही. 8वा विषय त्यांचा होता आदिवासी विकास, सेंद्रिय भाजीपाला मार्केट उभारून आदिवासी बंधू भगिनींना रस्त्यावर भाजी विकण्यासाठी समस्यावर उपाय काढणार. झालंय का? आज पण माझ्या आदिवासी बांधवांना कुठल्याही प्रकारची अशी सुखसुविधा दिलेली नाही. माझ्या आदिवासी बांधवांना जी फसवणूक केली का तुम्हाला मी आदिवासी संकुल देऊ, आदिवासी हे देऊ, काहीच त्यांनी या ठिकाणी दिलं नाही. फक्त खोटं बोलण्याचं काम केलं. आणि हा जाहीरनामा अगदी दादान खोटा आहे, पण तरी पण तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे एक तरी काम झालं असेल तर त्यांना धन्यवाद देऊ आपण सर्वजण मिळून. 9वा विषय होता शहरी भागामध्ये कचरा व्यवस्थापन करून झिरो वेस्ट मॉडेल राबवणार, वीज पुरवठा खंडित व सुरळीत करण्यासाठी विशेष प्रयत्न करणार. मला वाटतं ह्या 2 वर्षामध्ये आमचे जे ॲडव्होकेट कैलासजी मोरे साहेब आहेत ते 5 वेळा उपोषणाला बसले का? आपल्या कर्जतमधला जो MECBचा प्रश्न आहे, विद्युतीकरणाचा प्रश्न आहे, तोही आजपर्यंत मार्ग लागला नाही. जर विकास झाला असता तर कर्जत शहरातील लोकांना अनेक वेळा उपोषणाला बसावं लागलं नसतं, असं मला या ठिकाणी काही सांगायला हरकत नाही. 11वा विषय होता कर्जत शहरामधील सुसज्ज नाट्यगृह व मतदारसंघासाठी अद्ययावत क्रीडा संकुल उभारणार, वारकरी संप्रदायाचा सांस्कृतिक वसा जपण्यासाठी वारकरी भवनची स्थापना करणार, असं काय झालंय का? आणि त्यांचा 12वा विषय होता पेन अर्बन बँकेतील पीडित खातेदारांच्या पाठीशी उभे राहून लोकांच्या लढाईत न्यायालयात व शासन दरबारी अभ्यासपूर्ण पद्धतीने लढणार, मतदारसंघातील पीडित, शोषित व गरजूंचा आवाज बनण्यासाठी वचनबद्ध राहणार. पेन अर्बन बँक बंद झाल्यापासून काय लोकांची एक तरी सिंगल मिटिंग घेतले का? अशी खोटं बोलून जी जी कामं त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आहे ते आपल्याला सांगणं गरजेचं होतं. आपण सर्वांनी बघितलं असेल, आमदार साहेबांनी या 5 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं सामाजिक काम, कुठल्याही प्रकारची लोकांचं लोकोपयोगी काम झालं असं मला वाटत नाही. कारण त्यांनी जी सांगितलेली कामं होती ती कामं दादांत खोटी होती. ती कामं त्यांनी सांगितली ना, व्हिडिओ लावून दाखवून शकता सर्वांना.
मंजूर करून आणलं होतं, ते थांबवण्याचं पाप कोणी केलं हे सुद्धा आपल्याला सुवर्णाताई आपल्याला नक्की सांगतील. त्याला नाव कोणाचं द्यावं ह्या कारणावरून हे काम कोणी थांबवलं हे आपल्याला जनतेला सर्वांना माहिती आहे. ही सर्व जी केलेली ज्या पोकल घोषणा होत्या ह्या सगळ्या पोकल घोषणा खोट्या आहेत हे आपल्याला मी अगदी पुराव्यासहित सिद्ध करून दाखवले आहेत. आणि या बाबतीत जर तुम्हाला काही माझ्याशी बोलायचं असेल तर आपण एक मिनिट भरत भाई काही.
काल चुकून माझ्याकडून एक विषय राहिला. एका खोट्या केसमध्ये मला आदरवाडी कॉलेजमध्ये जावं लागलं. आदरवाडी कॉलेज माहिती असेल तुम्हाला. आदरवाडी कॉलेजमध्ये मी एक 3-3.5 महिने होतो. तिथे मी गेल्यानंतर माझा धाकटा मुलगा त्यावेळी सेकंड इयरला शिकत होता, ज्याचं नाव परेश आहे. सेकंड इयर इंजिनिअरचं करीत होता. त्याला बोलून घेतला गणेश शेंडेच्या माध्यमातून. गणेश शेंडे हा माझा भाचा आहे. आणि त्याला घरी बोलून सांगितलं, तुझ्या पप्पांना मी सोडवतो, तू मला 11 लाख रुपये आणून दे. माझ्या मुलाने याच्या दारात त्याच्या दारात मित्रांच्याकडे गोळा करून 11 लाख रुपये त्या महेंद्र थोरवेला दिले. तर त्यांनी कुठे वापरले कुठे नाही, पण माझ्या मुलाची मात्र त्यावेळी त्याने फसवणूक केली. हा माझा कालचा राहिलेला विषय पत्रकारांच्या समोर मी विशद करतो.